नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हुलगे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तिथे आपण कुक्कुटपालनचं बघितलं, तर त्यांच्याशीच आता आपण भेटूया. काका, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी चंद्रकांत भगवान हुलगे. माझा गावरान कोंबडी प्रकल्प आहे.
तुमचं काय नाव?
नमस्कार, मी पैलवान रणजीत हुलगे. इथं आम्ही गावरान कुक्कुटपालनाचे पोल्ट्रीचं हे चाललं आहे आमचं.
मग हे तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे की देशी गावरान कोंबडीच करावी असं तुम्हाला का वाटलं?
आता मार्केटमध्ये देशीला मार्केट असल्यामुळं आम्ही जिथं हे आता जिथं मार्केट आहे तिथं आम्ही इथून माल उचलून तिथं हे करणार.
पैलवान
मग हे तुम्ही सुरुवात कशी केली, म्हणजे की तुम्ही म्हणजे तुमच्या घरी
तुमच्या डोक्यात कसं आलं?
मी सांगतो.
कोंबड्या होत्या म्हणजे हां
आमचं काय झालं आहे, आमच्या घरी पहिल्यापासनं पाच पंचवीस को कोंबड्या सदैव आहेत गावरान.
हां हां हां
आणि माझा मुलगा पैलवान असल्यामुळं मला अंडी आणि ते कोंबड्यांचं मटण चिकन ह्याच्यासाठी मी हो प्लॅन काय केला म्हणजे मा असताना झिरो बजेटमध्ये रणजितनं जे काही अंडे खाऊन पिऊन ज्या रणजितला लागतील ती वापरली आणि बाकीची जी अंडी शिल्लक राहिली ती रणजितनं काय केले, कोंबड्याखाली घालून प्लॅन्ट चालू केला आहे.
हां हां मग तुम्ही बघू शकता की ही काय नाही, ह्यांनी काय केलेलं आहे की मुलाला अगदी यांनी पहिलवान बनवण्यासाठी ह्यांनी फक्त पाच कोंबड्यांचा प्लॅन केलेला होता. त्यातून हा मुलगा पहिलवान म्हणजे आहेच, तो करतोयच, आणि त्याच्यातून त्यांनी हा प्रोजेक्ट पुढे कसा करायचा ही त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुम्ही थोडक्यात म्हणजे तर तुम्ही म्हणजे एवढं अजून अजून वाढवावा प्रोजेक्ट, हे म्हणजे तुम्ही कोरोनाच्या ह्याच्यात इथं राहिला, म्हणजे तुमचे कॉलेज असू द्या, शाळा बंद असल्यामुळे तुम्ही इथं राहिला आणि तुम्हाला वाटलं की ते प्रोजेक्ट आपण करूया. मग तुम्ही हे आता प्रोजेक्ट कितपर्यंत म्हणजे किती फायदा मिळतोय काय, हे तुम्ही बजेट काढलंच असेल.
आमचा थोरला मुलगा आहे का नाही, ह्या कोरोना काळात तो पण इथंच होता आणि त्याचं नाव विक्रम चंद्रकांत हुलगे.
हां हां त्याचं काय नाव सर?
तो बेंगलोरला स्वतःची ज्वेलरी बनवायचा फॅक्टरी हां.
आहे का?
आणि तो म्हणजे असा काळ आम्हाला गावला होता आहे की ही दोघं भावंड एका ठिकाणी राहायचा काळ हे कोरोनानंच आणला आम्हाला.
हां हां
आणि तो कोरोनाचा काळ आल्यामुळं मी द्राक्षे बागायतदार, मुलगा पैलवान आणि तो मुलगा म्हणजे कलाकार.
कलाकार.
तर आमच्या तिघाची अशी गाठ पडली की बे द्राक्षाला पण रेट नव्हते तेव्हा.
हो हो.
आम्ही त्या द्राक्षाचा बेदाना केला आणि त्या बेदाण्या करायला हे दोघं राहिल्यामुळं परत करायचं काय, ह्या वर्षी आता द्राक्षे धरणार नाही आणि धरायचे पण नव्हते आम्हाला.
हां हां हां.
तर मग हा मुलगाची अजून तालीम पण चालू नाही, अजून कोरोना हटला नाही.
हो.
मग ह्यानं काय केलं, घरच्याच कोंबड्यांची जी अंडी होती गावरान कोंबड्याचा, तर ह्याला म्हणलं तू असं कर, गावरान कोंबड्याचा आपल्या ज्या आहे त्या हा हे जर तू वाढवत गेला तर तू महिन्याला जर शंभर कोंबडी काढलीस पिलं तर ते पाच महिन्यानं तुला काय होईल, विकता येतील.
हो. हं. हां. हो.
हां बरं, पाच महिन्यानं जर ह्यानं विकली तर त्याच्यात पन्नास नर आणि पन्नास माद्या निघतेल्या.
हो.
बरं, पन्नास नर जर त्यानं विकलं, कमीत कमी पाचशे रुपयाला जर विकला का नाही ह्यानं नर, तर काय होईल माहिती आहे का की एक चाळीस नर विकलं तर वीस हजार रुपये येतील.
हं.
ही कधी येणार आहे तर पाचव्या महिन्यात पक्षी तयार केल्यापासून.
म्हणजे पक्षी तुम्ही तयार केल्यापासून, म्हणजे तुम्ही कोंबडी बसवता, त्याच्यानंतर एकवीस दिवस जातात त्याला उबवायला, बरोबर की नाही?
हां, बसवतो. हो.
मग एकवीस दिवसानंतर किती महिन्यात येते कोंबडी विकायला तुम्हाला अंदाज?
मग पाच महिने लागतात. हे आम्ही शेतकरी असल्यामुळं आम्हाला माहीत आहे,
पाच महिने. हां हां. म्हणजे पाच महिने, पाच महिन्यात तुमचा एक प्लॉट म्हणजे एक ही जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
मग त्याच्यात तुम्ही काही कोंबड्या उबवायच्या वेगळ्या ठेवणार, अंड्याच्या वेगळ्या राहणार आणि विक्रीसाठी तुम्ही कोंबडेही विकू शकता.
हो.
हां हां. म्हणजे अशा प्रकारे तुमचं म्हणजे प्रोजेक्ट.
आम्ही सुरुवात झाली आणि आतापर्यंत मला वाटते मार्च एप्रिलला आम्ही एक चार कोंबड्या बसवलेल्या होत्या.
हं. हं.
त्या चार कोंबड्यांचा जो बेनिफिट आहे तो आत्ता आम्हाला का नाही म्हणजे पन एक कोंबडी पंधरा पिलं काढते.
हं. हं.
तर आम्ही काय म्हणजे प्लॅन केला, एक दहा कोंबड्या बसल्या तर दीडशे पिलं निघतील आणि दीडशे पिलं जर पाच महिना आपण सांभाळली तर शंभर तर नक्की राहतील.
हां हां. हो. त्यातून पण.
आज शंभर पिलं जर नक्की आपण जर पाच महिन्यांनी विकली पूर्ण, हां, आज कमीत कमी चारशे रुपयानं तरी कुणी पण पक्षी नेणार आहे.
हां, सगळा जरी विकला तरी. हो, चारशे रुपये.
हां, आज चारशे रुपयानं पक्षी न्यायला शंभर विकला तर चाळीस हजार रुपये महिना येणार आहेत.
तरी तरी पण हे तुम्ही सगळ्यात कमीमध्ये, म्हणजे कमी बजेटमध्येच तुम्ही विकताय. नाहीतर सगळीकडे कसं पाचशे सहाशे असे दर आहेत, पण तरी तुम्ही कमी दरातच तसं देतायत, तुम्हाला परवडतंय ते.
आम्हाला परवडते. म्हणजे आम्ही माझ्या थोरल्या मुलानं काय केलं काय हे ह्याचं बजेट काढलं, एक अंडं पाच रुपयाचं ते परवडते.
हं. हं.
हे ह्याचा अर्थ कसा झाला आम्हाला तर हां, पण
म्हणजे फायदा पण झाला पाहिजे हो. हे प्रोजेक्ट केलाय म्हटल्यानंतर तुम्हाला पण काहीतरी त्यातनं भेटलं पाहिजे.
आपलं हे उत्पादन स्वतः आपण अंडं उबवतोय.
होयच की स्वतः ते काय
बरं, हे अंडं जे आहे ना हे पाच रुपयाला, हे पाच रुपये त्या अंड्याची किंमत आहे. ते पाच रुपयाचं अंडं वीस दिवस एकवीस दिवस ठेवलं का नाही ताई, एकवीस दिवसानं त्याची किंमत होते वीस रुपये.
हं.
होय का?
हां, आज वीस रुपयाचं ते गावठी पिल्लू आपण विकतची पिल्लं आणून त्याला म्हणजे मातृत्व नसल्यामुळं विकतची पिल्लं किंवा कोकरेल वगैरे बॉयलर जे आहेत ना, त्याला मातृत्व न मिळाल्यामुळं काय होत नाही, हे होत नाही, जगत नाही ती, किंवा त्याला म्हणजे शिक्षण मिळत नाही.
हं. मिळत नाहीये.
आणि माझी देशी कोंबडी जी आहे का नाही, माझा पहिल्यापासून अनुभव आहे की देशी कोंबडीच्या मागं जर तीस पिल्ले जर लावली, दोन कोंबड्याची पिल्लं काढून एका कोंबडी मागं जर लावली तर कमीत कमी तीस बत्तीस पिल्लं ती सांभाळते.
हां, हां, हां. म्हणजे छान आहे.
आणि ते तीस बत्तीस पिल्लं याचा अर्थ मी म्हणजे रणजितला काय सांगितला, तू एक दहा जर बसवलीस, दहा पाच कोंबड्याच्या मागं तुझी काय होतील, पिल्लं जातील आणि पाच कोंबड्या परत तुला अंड्याला गावतील.
हं. हां, बरोबर.
त्या जी पाच कोंबड्या आहेत त्यांना विना पिल्लाच्या काय करणार, खुडूकच राहिल्या ना, तो यूज त्या कोंबड्याचा केला.
होयच की, त्यातल्या पिल्लासाठी पुन्हा आणखीन अंडी उबवायला सा- सापडणार ती कोंबडी. हं.
हां, आज ती दोन महिन्यांना किंवा महिन्या दीड महिन्यात अंडे लेते या, आणि जी पाच पिल्लं घेऊन फिरते ना कोंबडी, आज पाच कोंबडीच्या मागं पाच पंधरा दीडशे पिल्लं झाली. आणि ह्याला मी झिरो बजेट का म्हणतोय बघा, ह्याला झिरो बजेट म्हणजे माझ्यासाठी हे झिरो बजेट आहे, हे तुमच्यासाठी नाही.
हं. होयच की. <chuckles> नाही म्हणजे हो, घरचीच कोंबडी.
हे घरचीच कोंबडी काय, हे माझं जे बागेचं क्षेत्र आहे ना, एक एकर क्षेत्र आहे आणि त्याचा म्हणजे चौफेर मंडप आहे.
हं.
हे एक प्रकारचं एका एकराचं खुरूडच आहे,
अहो, हे बघू शकतो आम्ही एका एकराचं मोठं कुरुड आहे, चांगलं मोठंच केलंय तुम्ही ते.
<laughs> आहे ना. हा, आणि हा मला खरा म्हणजे रणजितनं काय केला, हा जो म्हणजे खर्चाचा जो ह्यो ह्यो आहे ना, एक काय म्हणायचं त्याला, तो प पकडला. आणि आत्ता ह्याच्यात चारशे कोंबड्या चौफेर जाळी लावली या बागेची.
हां. म्हणजे तुमचं छोटंसं बजेट होतं, जे की तुम्ही पाच कोंबड्या किंवा वीस कोंबड्या एवढं होतं.
हां,
त्यात मुलांनी एवढी भर घातली आणि सगळं त्यांनी म्हणजे की तुम्ही माहिती काढून म्हणजे काय केलं पाहिजे, काय नाही, एवढी सगळी ही माहिती काढून.
भर गाठली. आणि औषध उपचार काय बरं का, औषध उपचारचं काय झालं आहे, आम्ही जी देशी जी औषधं आहेत ना, आम्हाला आता पहिल्यापासून आमचं म्हणजे प्रत्येकाच्या घरी कोंबड्या आहेत त्या, कोंबड्या कोणाच्या घरी नाही असं नाही.
हं. नाही, पण चार पाच किंवा दोन अशा कोंबड्या राहतात त्या.
हां, पण त्याची जी मी जी निगा घेतो कोंबड्यांची, त्याला वेळच्या वेळ पाण्यातनं कॅल्शियम कसं जाईल, हां, त्याला जर कॅल्शियम पूर्ण जर मिळालं का नाही तर ससा सहजासहजी देशी कोंबड्यांना रोग येत नाही आणि आपलं वातावरण वगैरे चांगलं असते.
हं, हं. हां, हां.
म्हणूनच मी देशी कोंबड्याचा प्लॅन्ट मला म्हणजे महिन्याला जेवढा वाढेल, मादी विकायची नाही, नर विकायचा आहे.
तेवढा वाढ.
आणि ह्या तीन ये तीन एकरात जेवढा वाढवता येईल तेवढा वाढवणार आहे. अंडी पाहिजे तर अंड्यासाठी ठेवणार आहे आणि नर विकून मला वाटतं ह्याचा खर्च मला आता सध्या भागतो आहे.
हं.
होय.
आता मा बघतोय.
होय का? हम्म, हम्म. म्हणजे तेच आपण म्हणजे जसं की बघ बघतोय आम्ही की तुमचं म्हणजे कलाकार चिरंजीव तुमचे की त्यांनी खुराडे हे केलेले आहेत, खूप छान आहेत.
हो. <laughs> म्हणजे
म्हणजे झिरो बजेट की कुठे तुम्ही असं जास्त इन्व्हेस्ट नाहीये केलेलं, की बाजूने शेडनेट लावलंय ते पण तुमच्या बागेचंच तुम्ही वापरले.
बागेचंच आहे.
आणि अगदी सावलीसाठी बघू शकता की यांनी डांगड्याचा वेल लावलेला आहे की अगदी त्याच्यापासून म्हणजे सावली तयार केलेली आहे त्यांनी.
हो, एक चांगलं. <laughs>
असं नाही की खर्चासाठी तुम्ही शेडनेट बांधा किंवा सावलीसाठी पत्रा उभा करण्याची अशी काही गरज नाहीये.
पावसाळा होता म्हणून ह्या हे केलं आहे.
होय,
काय आपला कागदच जो घरात होता तोच वापरला आहे.
तोच वापरलाय तुम्ही. तेच ते खुराडे वगैरे असे छान केले तयार.
आणि आता मला मी काय सांगितलं, मी हा प्रकल्प भेदभेद का करतोय, माझा मुलगा महाराष्ट्र केसरी प्रॅक्टिस करतोय.
हां.
बरं, वेळ आली तर तो पु पुण्याला जाणार आहे. जर पुण्याला गेला,
हो जा, अहो जावं तर लागणारच आहे.
हां
कोरोनामुळं पण एवढे क्लोज आणले की त्यातून मुलांनी खरंच चांगलं काहीतरी केलेलं आहे ह्या कोरोनाच्या ह्याच्यात पण. असं नाही की मुलं बसून राहिलेत किंवा काय, नवीन नवीन प्रोजेक्ट मुलांनी केलेले आहेत. मग रणजित, तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे तुम्ही सुरुवात केली ह्या प्रोजेक्टची, तुम्हाला ते काय आलेले अनुभव तुम्ही सांगू शकताय म्हणजे?
काय म्हणजे अनुभव, रोज त्याला म्हणजे खूप त्याच्यावर ध्यान ठेवायला लागतं. काही कुठला हे कुठलं आजारी पडलं का त्याच्यावर त्याला औषध पाजायचं, ते संध्याकाळची कोंडायचे रोज.
हां. मग रोज संध्याकाळी तुम्ही कोणता त्यांना आणि दिवसभर असेच मोकळी सोडून देता?
हो हो कोंडतो. हो.
मग दिवसभर सकाळपासून म्हणजे उठल्यापासून तुम्ही त्यांना काय खाद्य काय घालता किंवा काय कशी निगा ठेवता तुम्ही त्याची?
खाद्य जे आम्ही आणून ठेवले, गहू, तांदूळ, मका, हे आम्ही सकाळ, दुपार आणि संध्याकाळ हे तीन टाईम घालतो.
हं. तीन टाइम घालता.
आणि बाहेरून ते फिरून येतात आणि त्या
आणि पाण्याचे वगैरे तुम्ही असं काही नियोजन केलेलं आहे तसं?
आम्ही तिथं पाण्याचं नियोजन केलं आहे, रोज त्यांना पाणी ह्याच्यातलं म्हणजे ओततो आम्ही.
हां, हां.
हां, आपलं चुना आणि गूळ, कॅल्शियमसाठी गूळ आणि चुना.
अ, म्हणजे औषध. म्हणजे ते पण तुम्ही देशी औषध करताय म्हणा.
हां हां.
हां, हां, हां.
आम्हाला संपूर्ण प्लॅन काय ऑर्गॅनिक बनवायचा आहे.
म्हणजे हां, हां.
मी ऑर्गॅनिक द्राक्षाची बाग युरोपचं प्लॉट करतो, त्यामुळे मला ऑर्गॅनिक ह्या शब्दाचं हां
हां. त्याच्यामुळे तुम्हाला त्यातली थोडीशी माहिती आहे. हां, बरोबर आहे. मग तुमचं आता मग इथून पुढचं काय नियोजन आहे? म्हणजे किती बजेट अजून तुम्हाला, म्हणजे किती, हां, किती पक्षी तुम्ही करणार
करायचं. आमचं बजेट आता असं आहे बघा, हे डिसेंबरला आमचे पाचशे पक्षी म्हणजे होणार आहेत, तयार होणार आहेत.
तयार होणार आहे?
आता हे पाचशे पक्षी आम्ही काय करणार आहे, आम्ही हे जे आहे ना रणजितनं म्हणजे आतापर्यंत देखभाल करून पाचशे पक्षी तयार केलं, पण हे आम्ही देणार आहे मम्मीला त्याच्या.
म्हणजे
ऐका, हे काय करणार आहे, आम्ही देणार आहे मम्मीला, आम्ही रणजितच्या मम्मीला, रणजितच्या मम्मीला ह्यो प्लॅन्ट काय करणार आहे, जुना देणार आहे.
मम्मी? हां, हां. रणजीतच्या मम्मीला देणार. हां.
आणि मम्मीची पाचशे जी कोंबडी आहेत ना, हे मूळ भांडवल आम्ही बाग करत होतो. ह्या वर्षी मी बाग काही धरली नाही, ह्या वर्षी बागेची शेती मी थांबवली आहे, पुढल्या वर्षी धरणार आहे.
हं. हं.
तर हा प्लॅन्ट आम्ही असा नेणार आहे पुढं की आता जे पाचशे डिसेंबरमध्ये पाचशे पक्षी मम्मीला देणार आणि मम्मीकडनं आम्ही महिन्याला पाचशे म्हणजे लहान पिल्लं म्हणजे तीस कोंबड्या बसवून घेऊन उभवून घेणार आहे.
म्हणजे त्याच कोंबड्या उभवून तुम्ही मम्मीकडून घेणार आहे आणखीन रिटर्न, बरोबर.
आणि नंतर आमचं म्हणजे महिन्या पाचशे पक्ष्याचा प्लॅन्ट म्हणजे आपल्या ह्या म्हणजे पोल्ट्रीत काय झाला पाहिजे, महिन्या पाचशेचा पक्षी निघालं पाहिजे, झाला पाहिजे आणि तो महिन्याला पाचशे विकला पाहिजे आणि ह्याच्या
हां, हां. हां. जास्तीत पक्षी तर तयार झाला पाहिजे. हो, बरोबर आहे. हां, हां. म्हणजे इकडून तयार होणारा पक्षी तो पण घेणार आहे आणि इकडून बाहेर विक्रीसाठी, हां, विक्रीसाठी
विकणाऱ्या पण चालू.
विक्रीसाठी गेला पाहिजे.
पण चालू राहणार. हां, हां.
महिन्याला तो प्लॅन मेमध्ये तो पाचशेचा पक्षी विकला पाहिजे.
हां, हां. मग अंदाजे अं, जे की कोंबड्या आता उभवतात, मग एका कोंबडी खाली अंदाजे सरासरी तुम्ही किती अंडी घालतात?
आम्ही एका कोंबडीखाली कमीत कमी पंधरा आणि हां जास्तीत जास्त अठरा ते सतरा अंडी उभवतो.
पंधरा. सतरा हं.
आणि ते आम्हाला काय माहिती आहे का, म्हणजे पंधराची रास पडावी आणि ते पडतेच.
म्हणजे त्या जेवढी अंडी तुम्ही घातलेली असतात तेवढे सगळी पिल्लं अशी निघतात का?
हां,
म्हणजे
एक दोन खराब होतं, एखादं जर साईडला गेलं का नाही तर काय होतं, एक दोन खराब होतं असं आहे.
खराब होता. हां. होय.
बाकी मग पंधरा तर निघतातच गॅरंटीनं असं आहे.
होय. हां, हां. मग असं तुम्ही
आणि काय होतं आहे माहिती आहे का, अंडी ताजी असतात, घरचीच कोंबडी घरचीच अंडी, ह्यामुळं मला बरं का आहे ही जी हे आहे का नाही, ह्याचा पहिला काय म्हणजे मूळ भांडवल खर्चच नाही.
हां, हां.
आणि मला रेशनिंगचं काय होतं माहिती आहे का, एक पंचवीस किलो तांदूळ आणि गहू मिळतो काय, आणि पडलेलं जे असतं ना मात्र ते एक पंचवीस किलो, असं मी शंभर कोंबड्यांना एक पोतं शंभर किलो महिन्याला म्हणजे सरासरी मी अंदाज काढला आहे.
हं.
तर पाच महिन्याला एक पाचशे पक्षी जर असलं का नाही ताई, तर पाच महिन्याला तीन टन मका असू द्या, ज्वारी असू द्या, गहू असू द्या, हे लागणार आहे.
होय. हं.
तेव्हा ती महिन्याला पक्षी जर काढायचा असेल तर महिन्याला त्याच्या मम्मीकडनं पाचशे पक्षी विकत घेतली पाहिजेत.
हो, हो, हो. बरोबर आहे.
आणि मम्मीनं पाचशे पक्षी पाळून महिन्याला शंभर पक्षी काढायचा आहे का, तर ह्याच्यातला मला शंभर पक्षी विकायचा आहे ना, ह्याला गेला पाहिजे आता चालू रूटचा.
हां. हो, इकडून तुमचा एक लॉट गेला पण पाहिजे आणि नवीन. हो हो हो.
आता माझा महिन्याला पन्नास पक्षी जातोय, आता इथून पुढं मला शंभर पक्षी गेला पाहिजे.
हम्म हम्म.
आता तुम्ही चारशे आहेत ना, ह्याच्यातली मला काही म्हणजे नर आहे ते मी विकणारच आहे ना,
हो, नर आहे ते विकावे म्हणजे कोंबडेही विकणारच तुम्ही आणि कोंबड्या ठेवणार आहे, बरोबर आहे.
विकणार आहे, विकणारच. हा, आणि नरांचं हां बरं, नराचं मला महिन्याकाठी कमीत कमी एक वीस पंचवीस हजार रुपये आल्याशिवाय मी यांना खाद्य आणू शकत नाही ना.
त्याशिवाय तुमचा प्रोजेक्ट आणखीन वाढूही शकत नाहीये. हो हो, बरोबर आहे. म्हणजे की बघू शकताय तुम्ही की ह्यांनी म्हणजे अं, घरची म्हणजे लागत न लावता अगदी त्याच पक्षापासून कमवलेले पैसे त्याच्यापासूनच ह्यांनी खाद्यही तयार करतात त्याच्यासाठी, म्हणजे काही खर्च नाहीये त्याचे, तेच देत आहेत त्यांना.
हां.
अशा प्रकारे ह्यांचा प्रोजेक्ट आहे.